महिना काफी मग.
1500 रुपया मुती झाला.
अहो तर का 1500 तर कंग दार लाई देईन. तरी अवदे काम ना बावडस ना दारू पीसनी फिराय ना आवट आहे. अवदे भारती ना भारती तठ घर पिंपनेरला बँकमा काम करायनी आणि वास बावड्यासाठी दारू पीसनी फिराय ना. अवदे आमनी गावला ही घ्या.
ते काय ते लाभ नाही. हा, ये जाऊ मग.
मग बिनकाम ना तट काम बीम करू लागवा तट ही घ्या.
आतापर्यंत काही नाही काम केलेलं नाही मी, माहिती आहे का?
हां हां, मग काय करेल?
म्हणजे ती बचत गटात त्या लाडकी बहीणमध्ये पैसा किती टाकलेले आहेत एवढं सांगून द्या आता.
हां, मग
ते 1500 रुपये टाकून राहिलं. हा, का जास्त टाकून राहिले ते?
मग तू बी जायला पाहिजे होता ना, पिवायला पैसा भेटतात ना.
जग मारा ते पैशाचं काही गरज नाही ना आम्हाला.
हां, काय काय गरज नाही.
मग मग गरजच नाही आम्हाला.
सरकार टाकीत होतं वाट मग पिऊस आपी नाही त्या काय पिऊस
काय गरज नाही ना आम्हाला, 1500 रुपयाची काही गरज नाही आहे,
नाही रे,
नाही ना भो.
माहिती आहे का?
1500 म्हणजे महिना महिना बागीचा 1500 म्हणजे तू 50 रुपयांनी जर पिदास एक बाटली, अर्धी बाटली सकाळला आणि अर्धी बाटली संध्याकाळला 40 रुपया, हां, तरी
4000, 4500 टाकून टाकी राहिना ना. 4000.
किती घेऊ नाही तरी बी नाही घ्यायचं नाही आम्हाला, एवढं सांगून द्यायचं मला.
10 रुपया उरताय. नाही ना आव
तुमचं किती बी तुमच्या पैसा काय घ्यायचं नाही आम्हाला, माहिती आहे का?
नाही ना. अरे बापरे, 1500 रुपया महिना निघ जाईल महिना.
मग इतकं तुम्ही मी बी तुमच्या पैसा काय मी ते कोणा चाल दाबेल नाही, माहिती आहे का?
मग माहिती आहे का? हां हां,
ते काय मोदी सरकार कोणता टाकून राहिला,
नाही रे,
बापरे बापरे, अहो
जबरदस्त टाकून राहिला बिगर कामाचा.
4000,
देखा, अहो देखा मित्रमंडळ साधा
मग हा
4.5, 4500 टाकतोय.
का अहो आमना बावडस सक्का चुलत बावडस साधा का मराठी उडाई राही ना का थोडंसं मारिली आता. बापरे, अजून एखाद बाटली जर पाहिजे ती जाऊ ना, इंग्लिश सुद्धा बोलीन डायरेक्ट इंग्लिश.
आणि मी बोलणारच आहे ना मग.
आमची बहीण,
मग
मी का बिगर बोलायचं ना राहू देईल का?
आम्ही बहिणीच पैसा काढीशी.
काय म्हणणं आहे?
देखा ना देखा, बापरे खतरनाक.
हा, तुमचे 1500 तुमच्या बहीणचा करता 1500 रुपये खर्च करता, इथे खर्च करता करा. 4.5 एकर माझ्याकडे शेती आहे, माहिती आहे का?
अरे बापरे,
हा
मग 50 एकर शेती, 4 एकर जमीन
मा अशी गोष्ट.
हा, 4.5 एकर
त्यांनी, मग
मा
शेती हो.
कमी थोडी का बरं?
मा साधी बेकार काय जमीन काय करायचं त्या 1500 रुपयाला तुम्हाला?
मग भरपूर ते 1500 रुपयावर
त्या 1500 जाऊ द्या का दादा.
हा, ते तो सरकार आहे ना, 2
मा मा
1500 रुपयावर मुत्ती जाय राहिला तू.
महिना टाकणार आहे, जास्ती नाही टाकणार नाही, इतकं सांगून देतो.
आणि मा मा
2 महिना, दोनच महिना टाकेल, माहिती आहे का?
बस दोनच महिना टाकीन अशा गोठ.
हा,
आमनी सुबांगी कितले अशी राहीन देख,
5 वर्षापर्यंत टाकेल का तो?
1500 रुपयावर तू मुती
अशी बांगी अशी राहीन.
हा,
मा मा
चालला ना,
एकच वर्ष फक्त एक महिना काफी आहे.
हां,
1500 रुपया मुती झाला.
मग.
अहो तर का 1500 तर कंग दार लाई देईन.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आणि मग ते 1500 कामत आज दार लाई देईन
1500 रुपया कसा माहिती?
मग काय बिगर काम ना त्या पैसा
तो एक मिनिट मग काम होई जाईन. अशी गोष्ट.
बँकामध्ये डायरेक्ट आता तुम्ही सांगितलं नंबर लावा लावा कितला
मा तीच ना
मग नंबर ए
नंबर लावा ना त्या मग
अशी गोष्ट.
गर्दी, एक सारखी गर्दी चांगली नाही ती गर्दी.
हां, मा पुरे पुरे बेकार, पुरे बेकार करते.
मग बेकार गर्दी बरं.
सरकार लबाड डायरेक्ट एवढं सांगितलं, लबाड तो
आम्ही आम्ही आज परेशान हो आज.
आम्ही आज ना माय सुद्धा
5 वर्ष टाका नाही.
मा
परेशान होई गएल, जायस नाही पस्ताय
मग
करा ना.
गएल.
आणि मग आम्ही तर कितला 3 वाजल्या डायरेक्ट 3 बँकमा त्या लाडकी बहीणवाला तर अजिबात आलो देत नाही डायरेक्ट, पुरा बेकार
हे काय गर्दी या 1500 रुपयाने करता माय ना
मग
डायरेक्ट.
बिगर काम ना नाही
काय इथला नाही आता कोणी काय सांग नाही, माहित आहे का?
आणि मग आणि मग
हा,
काही ना काही.
तरी गोठ पण तर लाईन मग नंबर लावा, 5-50 देते बहिणी आमने.
बिगर काम ना राहणार ना जग मारायला देणार त्या
माणसं चाला
आणि मग
राहणार
दरमाड तेवढा सरकार.
5-50 रुपया भेटते ना व मस्त जाव ना.
मग तो काय एक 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 महिना दिल.
तुला काय म्हणणार?
एकच महिना, एक दोन महिना.
तुला म्हणणार काय एवढा सांग मला. तू आमना गप्पा गोष्टी साम शामिलच का नाही? देख अशा दूर पळत आहे.
दोनच महिना दिल.
अरे काय चर्चा चाल अट मग अट काय चर्चा चालू मग भाग लेवा हं?
दोनच महिना पैसा दिल, जास्ती तुझी यावं नाही तो.
गर्दीला देखील लेवा नाही येत ना
तवशा
मग
तिला.
मा अशी गोठ मा.
बिगर कामना राहणार काय बी करता करता ना.
तुझं काय म्हणणं आहे?
हां.
तवा ना निघी गेलो मुंबई.
मग काल दिन येईल तो दारू पेता पेता पाय पाय गॅस.
काल नाही येलो दारू पीस, दारू पीसनी मजा करा ना मजा.
पाय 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 पाय.
हां, पाय पाय गॅस काय?
पाय पाय देऊ लागणार मग काय करणार?
पाय पाय मग पैसा.
बापरे, देख रे, देख शिरा बो ॲव्हरेज दारूने ॲव्हरेज शिरा.
दारू पैसा नाही पण पाय पाय लागणार मग काय करणार?
एक बाटली मग डायरेक्ट 40 किलोमीटर ॲव्हरेज डायरेक्ट 20च रुपयाમાં, 20च रुपयामध्ये 40 किलोमीटर ॲव्हरेज डायरेक्ट. अशी पावर. तुला काय म्हणणार?
पावर.
तुला काय म्हणणार?
पाय पाय.
पावर.
आगा बाबा सांगता ना.
तुला काय नाही का?
ते मग पावर.
आगा बाबा सांगता ना.
मग
म्हणत तुम्ही म्हणतात नाही म्हणे एवढा कुत्र मारायला जावा नाही.
आणि निघ येऊन आता.
आणि मग अहो अहो देख कसं या निंग्या अशी गोठ.
निघ
आता तिला जाईन जाणार पडेल लाडकी बहीण पण तिला दर्शन करणार पडेल.
लाडकी बहीण.
तिला चॅनल इथलं चालणार ना भारी.
लाडकी बहीण.
लाडकी बहीण आहे तर जोईना वावर.
कडं वावर मग का जाणार पडेल ती पण.
बघायचं. लाडकी.